लोकांनी बाबाला सोडलं नाही, लोकांनी खेळाडूला सोडलं नाही, लोकांनी राजकारणाला सोडलं नाही, तर तुम्ही कोणत्या झाडाचे पत्ता आहेत रे राजांनो? लाईफमध्ये जर तुमच्या आयुष्यात कोणी क्रिटिसाइज काड्या करत असेल, एकच पाठ, हत्ती चलताय तो कुत्ते. आपल्या पाठीमागं बोललेलं आपल्यापर्यंत आणणारे जे कमी आहेत ना, ते खरे आपले शकुनी मामा, आपले रावण आहेत. लोक धोका देतील, लोक सोडून देतील, लोक शिव्या घालतील, लोक पाठीमागं बोलतील, लोक निंदा करतील, लोक पार काड्या करू करू आपल्याला पाडायचा प्रयत्न करतील. पण तुमच्या हातात चॉईस आहे रिजेक्ट करण्याची. समजा तुमच्या आयुष्यात कोणीतरी तुमची निंदा करतंय, तुमच्या पाठीमागं बोलतंय, तुमच्या पाठीमागं तुमच्या कोणी लावालाव्या करतंय, किंवा तुमचा उत्साह डाऊन केला जातोय, किंवा तुमच्या आजूबाजूला असे काही लोक आहेत की ते तुमच्या पाठीमागं कोणीतरी बोलतंय आणि ते तुमच्या समोर अजून तुम्हाला सांगतात, करतात ना. कधी कधी तुम्ही कोणाच तरी स्टेटस पाहतात आणि तुम्हाला कळतंय माझ्यासाठीच ठेवलंय. कधी कधी तुम्ही कोणाच तरी पोस्ट पाहतात आणि तुम्हाला कळतं की ही पोस्ट कोणासाठी ठेवली त्यांनी, माझ्यासाठीच ठेवली. तेव्हा तुमची मानसिकता डाऊन होत असेल तर तुमच्या टीव्हीचा रिमोट त्यांच्या हातात आहे. कोणाच्या हातात आहे? त्यांच्या हातात. जेव्हा तुमची निंदा होती, तुमच्या पाठीमागं बोललं जातं, जेव्हा तुमच्या लाईफमध्ये कुठंतरी कॉम्प्लिकेशन तयार कोणीतरी करण्याचा प्रयत्न करतं, त्यावेळेस एकच सांगितलं जातं की त्याला Ignore करा. काय करा? दुर्लक्षित करा. ह्या जगामध्ये लोकांनी देवाला सोडलं नाही, लोकांनी बाबाला सोडलं नाही, लोकांनी खेळाडूला सोडलं नाही, लोकांनी ॲक्टरला सोडलं नाही, लोकांनी राजकारणाला सोडलं नाही, तर तुम्ही कोणत्या झाडाचे पत्ता आहेत रे राजांनो? कोणाला सुट्टीत? 700-750 कोटी लोकसंख्या, त्याच्यातले 50% जे आपल्याला ओळखतात, त्याच्यातला एक येडा आपल्यावर नाराज आहे किंवा आपलं ऐकत नाही आणि आपण म्हणतो दाखवतोस तुला, गेली तुझी जिंदगी दाखवण्यात त्याला. लाईफमध्ये जर तुमच्या आयुष्यात कोणी क्रिटिसाइज काड्या करत असेल, एकच पाठ, हत्ती चलताय तो कुत्ते बस भोगने का नहीं, चलते रहने का. Okay, thank you, done, problem नाही. जर तुमच्या आयुष्यात तुम्हाला वाटतं तुमच्यासाठी लोकांनी टाळ्या वाजायला पाहिजेत, तर लोकांनी आत्ता पहिले बँड वाजवली पाहिजे. जेव्हा लोक बँड वाजवतील ना, तेव्हा म्हणायचं <laughs> ओके, टाळ्या वाजतील भविष्यात, चलो कामाला लागू. पीव्ही किती आले सर तुमच्याबद्दल, मॅडम तो तुमच्याबद्दल असं बोलत होता, हो ग्रेट, पुढच्या वेळेस तो चांगलं पण बोलून चल. सिंपल पार्ट आहे. तुमच्या आयुष्यात तुमच्या पाठीमागं लोक बोलणार. नवऱ्याच्या बायको बोलते का नाही बोलत? बायकोच्या पाठीमागं बोलतात का नाही बोलत? राजाच्या पाठीमागं बोलतात. आपल्या पाठीमागं लोक बोलणार आहेत. फक्त एक लक्षात ठेवा, आपल्या पाठीमागं बोललेलं आपल्यापर्यंत आणणारे जे कमी आहेत ना, ते खरे आपले शकुनी मामा, आपले रावण आहेत. त्यांना सांगा, राजा तुला मी कसा वाटतोय, मी तुला कशी वाटते, चांगली ना? तू सांग ना त्यांना, माझ्यापर्यंत का आला घेऊन? त्यांनी फक्त एवढं केलं होतं, तू तर हातभर सांगायला लागला मला, म्हणजे तुझी इच्छा आहे मी काठी घेऊन निघलो पाहिजे. आणि मोठ्या मोठ्या दुश्मन्या याच्यामुळे होऊ राहिल्यात. किती लोकांना वाटतं? आणि जर या दुश्मन्या होऊन नसेल द्यायचे ना तर त्या लोकांना स्टॉप करायचं आहे का तयारी? सो क्रिटिसिझमला एकच पर्याय आहे, त्यांना ब्लॉक करा, त्यांचं ऐकू नका, त्यांना Ignore करा. तुमच्या घरात साप आल्यानंतर तुम्ही काय करतात? हळूच म्हणतात दुसऱ्याच्या घरात जाय, तुला 100 देतो. तुम्ही काय करतात? मारून टाकतात. मग असे जे काही लोक आहेत ना जे आपल्याला त्रास देतात, आपल्याला हे करतात, तर त्यांना प्रेमाने व्यवस्थित समजवा की त्यांनी समाजात कुणालाच त्रास नाही दिला पाहिजे. People are garbage truck. एक दिवस एक कॅब बुक केली एका व्यक्तीने, आणि बिझनेसमॅन होता चांगला, आणि कॅब ड्राईव्ह करत होते. ते एका चौकामध्ये एक ॲक्सिडेंट होता होता वाचला. ॲक्सिडेंट होता होता वाचला, त्याची काहीच चूक नव्हती, त्या समोरची चूक होती, तरी पण तो ड्रायव्हर उतरून आला फुल खाचात, उघड उघड. त्यांनी काच हळूच केली, येस सर, कळत नाही का, हे नाही का, ते नाही का, फुल वडरला. हा माणूस एकदम शांत, yes sir, sorry sir, yes sir, sorry sir. आणि त्यानंतर एवढं जरा 2-4 मिनटं बोंबलला आणि तो हा पॅसेंजर ड्रायव्हरला म्हणला, आपली काही चूक पण नव्हती, तुम्ही तर राईट गाडी चालवत होते, चूक त्याचीच होती. तो एवढा ओरडला तरी तुम्ही शांत कसं काय राहिले? ते म्हणले, सर ह्या जगामध्ये आहेत ना, हे सगळे आजूबाजूचे लोक आहेत ना, हे कचऱ्याचे ट्रक आहेत, हे गार्बेज ट्रक आहेत, आणि यांना कोणीतरी पाहिजे तो कचरा कुठंतरी खाली करायला. यांच्याकडे ना फुल टेन्शन आहे, यांच्याकडे फुल द्वेष आहे, फ्रस्ट्रेशन आहे, प्रॉब्लेम्स आहे, यांच्या आयुष्यात फार अडचणी आहेत, फार वेगळे वेगळे बॅड अनुभव आहेत, यांचे निर्णय चुकलेत, यांच्या रिलेशनशिपमध्ये इश्यू, हेल्थचे इश्यू, प्रॉब्लेम. आणि जेव्हा यांच्या तडाख्यात असा कोणी सापडतो ना, फुल म्युन्सिपाल्टीची गाडी त्याच्या आत खाली करतात. तर म्हणले मग मी नको म्हणलो, मी आतून बाहेर झालो. त्याला वाटलं मी गाडी खाली केली, पण मी खालीच नाही केली. ते म्हणले, मी जर म्हणलं की हा मोबाईल मला तुम्हाला द्यायचा आहे साहेब, आणि तुम्ही नाही घेतला तर कुणाकडे राहील? माझ्याकडं. तसंच तो द्यायला आलता पण मी घेतलाच नाही. लोक देणार आहेत, डिपेंड तुमच्यावर आहे. तुम्हाला कोणीतरी येऊन म्हटलं, हे गाढव, आता 2 ऑप्शन आहेत, तुम्ही चेक करा, काय चार पाय तर असतात गाढवाला, मला तर दोनच आहेत, म्हणजे मी गाढव. I reject this. हे तुमचं जे आलंय ना मला कोटेशन, मी याला रिजेक्ट करतोय. पण हे त्या वेळेला तो मनात विचार आठवायला स्पिरिच्युअलिटी आणि कॉन्शियसनेस आणि असोसिएशन लागतं. समजतंय का? अर्जुनाकडे नॉलेज नव्हतं का? भरपूर होतं, पण करोडो अरबो इमोशन्स होते. त्या टायमिंगला बॅड इमोशन्स ओपन झाले होते. समजतंय का तुम्हाला? कोणाला कोणाला क्लिअर झाला पाठ की इथून पुढल्या काळात आपल्या आजूबाजूला किती घटना हो आपण हलायचं, रिजेक्ट करू शकलो पाहिजे. कारण की जगात कोणी काही पण देऊ शकतं, घ्यायचं, कारण की आपल्याला काही काम नाही. लोकांच्या शेतीमध्ये काही पण असेल, लोकांच्या पंक्तीत तुम्ही बसले ना, लोक म्हणणार बुंदी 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 बुंदी, तुम्हाला पाहिजे असेल तरच घ्या, नाही तर तुम्ही काय म्हणतात, अय नको. तसंच लोक रागवतील, लोक धोका देतील, लोक सोडून देतील, लोक शिव्या घालतील, लोक पाठीमागं बोलतील, लोक निंदा करतील, लोक पार काड्या करू करू आपल्याला पाडायचा प्रयत्न करतील. पण तुमच्या हातात चॉईस आहे रिजेक्ट करण्याची. समजतंय का? समंदर में बहुत पानी है, लेकिन जहाज को डुबा नहीं सकता तब तक जब तक जहाज अंदर आने नहीं देता. समझ में आया? कोई कितना भी आपको तोड़ने की कोशिश करने दो, आप तब तक नहीं टूटोगे बस जब तक आप टूटने के लिए तैयार नहीं होते हो. बघा, नाही तर the law of the garbage truck, the law of the garbage truck, हे लक्षात ठेवा. पॉईंट तुम्हाला कळून जाईल की आजूबाजूला लोक असे असतील की जे कचरा जाणतील.